नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत बिना उकडता कापून डायरेक्ट परतून बटाट्याची खिचडी. त्यासाठी इथे एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे. आता याची सालं काढून घेऊ. त्याची सालं काढून घेतलीत आपण सगळी. आता याला चिरून घेऊ. एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आपल्याला, म्हणजे आपल्याला परतवायला जास्त वेळ लागणार नाही, पटकन परतल्या जाईल. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक कापून घ्या बटाटा. असा लांबोळक्या आकारात बारीक बारीक कापून घेतला बटाटा. आता याच पद्धतीने सगळा बटाटा कापून झाला आपला. आता याला एका बाउलमध्ये काढून घेऊ. आणि याच्यात पाणी टाकू आणि याचं पांढरं पाणी निघेपर्यंत जवळ निघतंय तोवर याला स्वच्छ धुवून घेऊ. स्वच्छ पाणी होईपर्यंत 2-3 वेळा बटाटा धुवून घेऊ. बघू शकता स्वच्छ पाणी झालंय आता आपलं. इथे 5-6 मिरच्या घेतल्यात हिरव्या, ह्या बारीक याचा ठेचा करून घेऊ आपण. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यात 2 चमचे तूप टाकून घेऊ. तूप गरम झालं की याच्यात आपण चिरून घेतलेला बटाटा टाकून घेऊ. बटाटा आपल्याला तुपावरच परतून घ्यायचा आहे आणि शिजवून घ्यायचा आहे याच्यातच. एकसारखा हलवत याला परतून घेऊ आपण आता. याला एकसारखं हलवत 4-5 मिनिट परतून घेऊ, मग आपला बटाटा शिजेल. आपण बारीक चिरलेला एकदम, त्यामुळे पटकन शिजतो बटाटा. आता 4-5 मिनिटांनंतर बघू आपला बटाटा शिजला आहे.
इथे एक वाटी साबुदाणा घेतलाय मी, 4-5 तास भिजवून घेतलाय आणि मोकळा करून घेतलाय. याच्यावरती अर्धा इंच पाणी टाकलं होतं भिजायला, म्हणजे हा एकदम मस्त भिजतो आणि मोकळा करून घ्यायचा. आणि आपण ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्याचा ठेचा बनवून घेतलाय, तो आता बटाट्यात टाकून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ. आता हे छान मिक्स झालं की आपण भिजवून घेतलेला साबुदाणा याच्यात टाकून घेऊ. आणि याला एक वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आपल्याला. शेंगदाणे भाजून जाडसर असा कूट करून घेतलेला आहे शेंगदाण्याचा, तो याच्यात एक वाटी टाकून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ. सगळं चांगलं एकजीव करून घेऊ. आता हे सगळं मिक्स झालंय. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यावर याला परत एकजीव करून घेऊ, हलवून घेऊ आणि याला 3-4 मिनिट एकसारखं हलवत परतून घेऊ. इथे बघू शकता तयार झाली आपली एकदम मोकळी अशी खिचडी. एकदम एक एक दाणा असा मोकळा झालाय. तर आपली खिचडी परतून झाली. इथे बघू शकता एकदम मोकळी अशी आपली खिचडी तयार झाली. तुम्ही पण या पद्धतीने खिचडी.